तर ह्या दोघी जणी इथं पूजा करत आहेत. आमचे पप्पा खाली आहेत बघा, परीला घेऊन बसलेत जरा. दिवा असा राहत नाही बघा, दिवा विजते. साडी दाखवा की मग गुढीपाडव्याची. तर हे बघा, ही साडी आम्ही यावर्षी ने- नेसवणार आहोत गुढीपाडव्याला. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून. आणि ही माझी परी. परी सगळ्यांना म्हणे हॅपी न्यू इयर. हा, हॅपी न्यू इयर आमच्याकडून आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. म्हण हॅपी, म्हण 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 इकडे बघ, हॅपी गुढी पाडवा. हा पाडवा. तर आम्ही आलेलो आहे गच्चीवर सकाळ सकाळी. आता जर आपल्या गुढी उभारायची आहे तर कोमल आणि आई खाली गेलेले आहेत, ते येत आहे दोन मिनिटात वरती. तर आपण इथं गुढी उभारणार आहोत, दरवर्षी जिथं उभारतो हे इथं. तर परीने देखील आज साडी घातलेली. परी इकडे नाही इथं उभं राहा बाळा, सावलीत उभं राहा ना, उन्हात नाही उभं राहायचं. हुशारी की तू. हम्म. तुम्हाला परी दाखवतो मी. हा, तुझी ही कितवी गुढी आहे बाळा? सात नाही, तीन आहे बाई. तीन म्हणायचे, तीन. किती? हा तीन. अशी तीन दाखवायचे. सगळे लिपस्टिकचं सगळं बोऱ्या वाजून द्यायचा काय? हा, लिपस्टिकचा बोऱ्या वाजून द्यायचा, बोऱ्या. हा, आमच्या इकडे म्हणजे काही आपल्या ताईच्या इकडे गुढीपाडवा वगैरे जास्त काही उभारत नाही कोणी, पण इकडे सगळीकडे उभारतात. आणि तो झेंडा दिसतोय की तुम्हाला इंडियाचा? तर तो उभारल्या, तो लावलेला आहे बघा मोतीबागमध्ये. एवढा दूरचा दिसतोय. वाव, छान, मस्त. आणि आमच्याकडे काही काही जण आहेत ना, ते काय करतात माहिती आहे का, हे असे झेंडे घेतात आणि झेंड्याला पण गुढीपाडव्यासारखं हे करतात, म्हणजे साडी वगैरे नाही नेसवत. पण आपण जे आहे ते पारंपरिक पद्धत जी आहे तीच फॉलो करत असतो. ओके, तर आमच्याकडे बऱ्याचशा गुढ्या उभारल्या, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असतील बॅक कॅमेरामध्ये. आज लय हॅप्पी आहे तू. आज काय पुरणपोळी खायची काय? पुरणपोळी खायची? वाव. आली बघ बरं मम्मी, मम्मी आली बघ बरं, आवाज दे मम्मीला. हम्म. वाव, वारा खूप छान सुटतंय आमच्या इकडे. आणि पार आपल्याजवळ कोमल आलेली आहे. कोमल, मेकअप वगैरे केला काय आज? थोडासा केला का? हातानेच केलाय? ओके. साडी दाखवा की मग गुढीपाडव्याची. तर हे बघा, ही साडी आम्ही यावर्षी नेसवणार आहोत गुढीपाडव्याला. हे बघा, अशी काही ही साडी आहे, मस्त अशी छान आहे. परी,
काय?
आई कुठे गेली ग?
आई खाली साडी नेसू राहिली.
कोणाला?
गुढी हे आम्हाला वाटलं गुढी पाडव्याची काय काठी वगैरे सगळं वरती म्हणते ती खाली काय करते.
कोणाला म्हणजे स्वतःला.
ओके, तर इथं एवढी सावली येते बघा. आणि इकडे एक वडाचं झाड आहे, वडाच्या झाडांना पण सावली येते. आणि इकडे एक अशोकाचं झाड आहे, त्यांना पण आपल्याला सावली येते इथे. तर चला पटकन दिशी मिऱ्या घाला आणि मग आपण लगेच गुढीपाडवा उभारू.
मी खाली जाऊन हे मिऱ्या
घातले होते का?
घातलं होते, विस्कटलं ना थोडं.
मग परत घाला ना, मग तुम्हाला येत नाही का? तुम्ही बाई आहे, तुम्हाला यायला पाहिजे.
तसं नाही बाबा, ते व- हवेने हे उडायले काय, किती डोकं लावता तुम्ही. बाई आहे यायला पाहिजे ना अजून तसं.
तर तेवढं डोकं लावावंच लागतं तुम्हाला, नाही तुम्हाला काय कळतंय नाही का?
आम्हाला काय कळतच नाही, बायाच नाही ना.
हां चला आवरा पटापटा.
मग सगळ्या डोक्यावर उरलेलं त्या गुढी उभारता.
हो, तर ह्या दोघी जणी इथं पूजा करत आहेत. आमचे बाप्पा खाली आहेत बघा, परीला घेऊन बसलेत जरा. दिवा असा राहत नाही बघा, दिवा विजून जातोय.
लय वारं सुटलंय आज.
हां ठीक आहे सर, अगरबत्ती लावून दे. चला निवेद वगैरे करा आता.
हम्म.
काय करणार आहे आज?
श्रीखंड आण पुऱ्या.
श्रीखंड आण, मी नाही आणणार बाई, घरी करा श्रीखंड जायचं.
नाही चांगलं आहे.
हां घरी करा घरी.
तुम्हाला
लय हवा सुटायली, लय हवा सुटायली, हवा जास्त सुटायली.
हं? लावू नको रे.
ठेवून तिथंच उभी, ठेवून तिथंच ती ठेव ना उभी, काय फरक पडतोय? हां हीच होते ना, मग काय होतंय?
विजन ना ते.
हम्म. चला मी दर्शन घेऊ का आता? चला. फायनली तुम्ही आमच्या घरची गुढी बघितलेली असेल. दुपारी मी घरी नव्हतो म्हणून काही तुम्हाला आमच्या घरचा बेत नाही दाखवला, नाहीतर बेत दाखवला असतं तुम्हाला. आणि गुढी संध्याकाळी उ- उतरवली होती, तर तेव्हा पण मी घरी नव्हतो, कारण की मी दुकानात होतो. हो की नाही कोमल? कोमल इथंच बसलेली आहे आणि आई आहे तिकडे. आई काय काय बनवलं होतं काल?
हा. पुऱ्या,
समोर आहे की जरा लांबूनच बोलत ही, आवाज तरी येतो तुझा.
कुळ्या, पापड, खीर, पुऱ्या.
मला सांग, पहिले पुरणपोळी म्हणत असते, पहिले कुरड्या म्हणत असते.
पुरणपोळी बनवली सांग.
काय कमाल या बायांची, नुसतं ते त्यांच्या मनासारखंच वागत आहे.
खीर पुरी बन.
आम्हाला काय खायचं काय नाही याच्यावर काही घेणं देणं नाही.
तुम्हाला पुरणाची पोळी तुम्ही खात ना ना
कशाला मी काय सांगितलं होतं कोमल? मी
मागच्या वेळेस आठ दिवस पुरण पडलं शहाण्या.
ते ते नका सांगू मला. मी काय सांगितलं होतं? मला पुरणपोळी खायची होती, का बरं नाही केली मग तुम्ही?
हम्म. हा,
बोल,
जीवावर आलं होतं. काय बोलायचं बोल.
तिला बोलू दे ना काय तर, कारण की मी तिला सांगितलं होतं ना.
जीवावर आलं ना.
का ग बोल की. हा हे असं चुपचाप बसून राहते ती. चला आज बनवा नाही पुरणपोळी आता
आज कशाला?
मला खायची मग म्हणून
काय खात नाही.
तुम्हाला करायचं काम करा तुम्ही, नाही का?
हम्म. हा.
डाळ द्या ना. डाळ पुढे.
डाळ आहे ना घरी, मग पाच दहा किलो डाळ आहे बाई घरी, मागच्या घालून टाकली तशीच आहे.
हम्म. वावर असते.
ए परी, नुसतं सायकल मागायली पोरगी.
सायकल आणली.
आणि दवाखान्यात जायचं आहे आज आम्हाला परत एकदा चेकअपसाठी, कारण त्यांना परत पंधरा दिवसांनी आम्हाला बोललं होतं नाही का. सत्तावीस तारखे गेलो I think आपण, अं, तर आजची नऊ तारीख आहे,
हा
दहा आहे का आज? ओके झाले म्हणजे चौदा पंधरा दिवस आहे ना. परी परी त्या हितार सोबत खेळते मित्रांनो.
काय आलं?
आणि त्या दिवशी काय झालं माहिती का, दोन तीन दिवस आमचे व्हिडिओ झाले नाही, तर तुम्ही देखील खूप परेशान असाल, मान्य आहे. तर आम्हाला कॉल येतात बाबा, मला तर दुकानाच्या नंबरवर खूप कॉल येतात, काय सांगा तुम्हाला की तुम्ही व्हिडिओज का टाकत नाही, तुम्ही व्हिडिओज का टाकत नाही. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे कोमलचा काय प्रॉब्लेम व्हिडिओ टाकण्याचा, की कोमलला जीवावर येतं. हे बघा काय झालं बाळा, काय झालं तुला? पाईप का? पाईप कोणी घेतला होता?
पप्पानं आणलेली चक्की देऊ का? हम्म? हे पाय ना, हे पाय ना, फोटो दिसते ना बा.
ड्रेस बरोबर करा. हा
किती देऊ बा, किती देऊ सांग तू?
मित्रांनो, हिच्या केसाला काही करता येईल का बरं आपल्याला? ते आम्हाला कमेंट्स मध्ये सांगा बरं सगळ्यांना, हिच्या केसासाठी काही करता येईल का? परी, परी इकडे मला सेकंड दे, मला सेकंड दे ना.
तू इथं बस, मी आणते.
अगं सेकंड तर दे.
चॉकलेट खायचं हो बाबा.
बरं तू मंजूबाई म्हणती का? मंजूबाई म्हणती?
हा म्हणा.
मंजूबाई, हो मंजूबाई पाणी आणा बरं मला.
उठा. पेलेंदी.
तू पेली, मला नाही प्यायचं का ग? हिला प्ले ग्रुप मध्ये टाकायचं आहे. हिला लय आगाऊ झाली ही, हिला हिला काय करा, हिला हिला काय करा, हा ही लय आगाऊ झाली ही. हा हिला पाव, हिला पाव कधी, हिला पाव कधी, पाव कधी.
बोला आता चालवलं.
हा हिच्या केसांचं बघा पण मित्रांनो, नाही बघा अशा हात घातले असे गुत ते पा, हे मम्मी सारखी केस हिची आहे बा. त्याचे काही सांगा बरं आम्हाला, केसाला काही करता येईल का हिच्याचं? परी तुझी वेणी घालायची, वेणी घालायची वेणी. हा आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज काय माहिती आहे का? हे बघा, आवाज येतोय का तुम्हाला? हे बघा आमच्या परीला आम्ही नवीन पैंजण केले. पैंजण म्हणजे कशी केली माहिती आहे का? थांब थांब थांब, मला पाहू दे, मला पाहू दे, दाखव दाखव दाखव. हे बघा, एक मिनिट थांब ना, एक मिनिट थांब ना, आपण नवीन आणणार अजून. हे बघा, हे काय केलंय माहिती आहे का? हे जे आहेत ना, हे वाळ आहे, वाळ टाईप मध्ये याच्यामध्ये लटकवले आहेत बघा. हिला पैंजण आणले यावेळेस. आणि हे आपल्याला किती मध्ये पडलेत कोमल?
दोन हजार दोनशे.
दोन हजार दोनशेमध्ये पडलेले आहेत आणि मस्त आहेत, आम्हाला आवडलेत. एक चार ती- साडेतीन तोळ्याचे आहेत, तीन तोळ्याचे आहेत.
हम्म.
आहे की नाही बाळा, तुला आवडलेत ना? नाही म्हणते, नाही म्हणती, नाही म्हणती. वेडी तू, वेडी आहेस का? आई चॉकलेट नका देऊ ग, तुम्हाला सांगितलं तुम्ही ऐकत नाही बा. चॉकी नाही खाऊ बाळा, नाही बाळा, नाही बाळा, देऊन टाक चल. नाही खाऊ चल.
मायला दी, मायला, मायला.
एकच खायची हा, याच्यानंतर देणार नाही मी. हा, देणार नाही याच्यानंतर. हा,
म्हणा नाही.
कशी आहे?
पंचायत ठेवलं भाऊ.
कशी मस्त आहे का?
मग दुसरं दुसरं.
ही अशी आगाव पोरगी झाली, चॉकी चॉकी करते. पण आम्ही थोडे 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 चॉकी देत असतो तिला, एक एक कधी एक किंवा दिली पण नाही तरी चालती चॉकलेट.
काय आणले? ती चॉकलेट नाही, तिला ती.